26 नोव्हेंबर 2008 भारताच्या इतिहासातील एक असा काळा दिवस ज्या दिवशी संपूर्ण भारत देश थरथरला होता. हा हल्ला फक्त मुंबईवर नव्हता, तर संपूर्ण भारताच्या आत्म्यावरील घाव. 10 ते समुद्रामार्गे भारतात आले आणि त्यांनी 60 तासांमध्ये संपूर्ण मुंबई शहराला रक्ताने न्हालं. पण या हल्ल्यामागचे सत्य काय? कोण होते या अतिरेकी? त्यांनी हल्ला का केला? आणि सर्वात महत्त्वाचं, पाकिस्तानचा या हल्ल्यामध्ये काय नेमका रोल होता? आज आपण हे सगळं मुद्द्यावर आणि तथ्यावर आधारित पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की वॉच करा. खूप महत्त्वाची आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू. 26 नोव्हेंबरच्या दिवशी पाकिस्तानच्या कराची बंदराहून 10 अतिरेकी निघाले. लष्कर-ए-तैयबा यांच्या प्रशिक्षणाखाली हे अतिरेकी पूर्ण प्रशिक्षित झाले होते मित्रांनो. हे सर्व अतिरेकी बंदरावर पोहोचले, म्हणजे गुजरात बॉर्डरवर पोहोचल्यानंतर भारतीय बोट त्यांनी अपहरण केले त्या बोटीचे. त्या बोटीचं नाव होतं कुबेर. त्याच्यातील सर्व भारतीय मासेमारांना त्यांनी अपहरण केले आणि त्यांची हत्या केली मित्रांनो. त्याच्यानंतर ते सर्व अतिरेकी संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यानमध्ये मुंबईला पोहोचले. मुंबईच्या कोलाबा किनाऱ्यावर त्यांचा 9 वाजता पोहोचल्यानंतर ते सर्व उतरल्यानंतर काही तिथल्या स्थानिक माणसांनी त्यांना बघितलं.